कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 4 कोटी खर्चून उल्हास नदीवर पूल बांधण्यात आला आहे. चांदई येथे 2000 साली पूल बांधण्यात आला होता आणि तो पूल एकच वाहत जात असल्याने दुसऱ्या वाहनाला लागायचे. त्यामुळे सातत्याने दुसरा पूल उभारण्याची मागणी होत होती. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून उल्हास नदीवर चांदई येथे पूल बांधण्याचे काम मंजूर झाले. या पुलाचे बांधकाम पूर्ण होऊन मार्च 2024मध्ये या पुलावरून वाहतूक देखील सुरू झाली आहे. या पुलावरील एकेरी वाहतूक सुरू असून चिंचवली भागाकडून जात असताना वाहनांना धोका निर्माण होईल अशी परिस्थिती ठेकेदार कंपनीने निर्माण केली आहे. कोणत्याही पुलाचे बांधकाम केले जात असताना पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षण कठडे उभारले जातात. मात्र चांदई येथील पुलाच्या दोन्ही बाजूला कोणत्याही प्रकारचे संरक्षण कठडे बांधण्यात आलेले नाही. त्यामुळे वाहने वेगाने आल्यास ती वाहनं थेट नदीत जाऊ शकणार आहेत. उल्हास नदीवर या पुलावर निर्माण करण्यात आलेले मृत्यूच्या सापळाबद्दल स्थानिक ग्रामस्थ आणि माजी सरपंच संतोष कोळंबे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अधिकाऱ्यांना ही बाब सांगितली आहे. त्यावेळी ठेकेदार यांना संपर्क केला असता आपल्या निविदेप्रमाणे बांधकाम पूर्ण झाले असल्याची माहिती देण्यात आली आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.